इतकं जास्त स्टॅटिस्टिक्स मी आपल्याला सांगितलेलं आहे, त्याच्या तीन पट स्टॅटिस्टिक्स माझ्याकडे अजून आहे, पण आता ते सांगून मी तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या पलीकडे नेऊ इच्छित नाही. पण एवढंच सांगू इच्छितो की एक बदललेला भारत, एक बदललेली कार्यसंस्कृती ही मोदीजींच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आज मुंबईसह महाराष्ट्राचं झालेलं परिवर्तन हे देखील मोदी सरकार आल्यानंतरच होऊ शकलेलं आहे. आपले सगळे महत्वाचे प्रकल्प, मेट्रोचे असो, कोस्टल रोडचे असो, अटल सेतूचा असो, नवी मुंबई एअरपोर्टचा असो, वाढवण बंदराचा असो, धारावीचा असो, मुंबई आणि एम एम आर रिजनमधले सगळे प्रकल्प जे चाळीस चाळीस वर्ष अडकलेले होते, हे सगळे मोदी सरकार आल्यानंतर खुले झाले आणि ते प्रकल्प आज पूर्ण देखील होत आहेत. आणि म्हणून एक अतिशय प्रगतिशील आणि त्याचवेळी सर्वसमावेशक अशा प्रकारचं सरकार दिल्याबद्दल माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आणि त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचे मी आभार देखील मानतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो.